हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani, तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आहे गावाला. जसं मी सांगितलेलं आहे, आईचं ऑपरेशन झाल्यामुळे मी गावाला आहे. मध्ये एक दोन दिवस पुण्याला मी परत आली होती. सध्या खूप पाऊस पडत आहे. गावचं वातावरण पण एकदम मस्त आहे. आणि काल तर अतिशय म्हणजे इतका पाऊस पडलाय, रात्रभर पाऊस पडत होता, खूप पाऊस पडलाय. आणि आताही पावसाचं वातावरण झालंय. मी, माझी आजी आणि माझा छोटा भाऊ प्रफुल्ल, आम्ही सगळे मिळून चाललेलो आहोत नारंगावला. कारण की जी माझी छोटी आत्या आहे, जिचं ऑपरेशनमध्ये झालं होतं, तिच्या मुलाने आता गाडी घेतलेली आहे. त्याची कार डिलिव्हरी आज आहे. तर त्या कार डिलिव्हरीसाठी तिला तिची आई हवी आहे, की माझ्या आईला घेऊन ये की तिच्या नाताने गाडी घेतली आहे म्हणून. म्हणून आजीला घेऊन, आम्हाला आमंत्रण नाहीये, आम्ही फक्त आजीला घेऊन चाललोय. बरोबर ना उल्या? आम्हाला आमंत्रण नाहीये.
मी असंच चालवलं आहे आजीसोबत चाल आजीच्या आजीच्या माझ्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
हा, आणि हेच ते महाशय ज्यांना दायमा डॉक्टरचा फरक आलेला, फरक पडलेला आहे, पण ते गेलेले नाही आहेत.
सध्या वेळ नाही जायला.
हां, सध्या त्यांचा सीझन चालू आहे ट्रॅक्टरचा, म्हणून शेठ जात नाही आहेत कुठे. शेठ सध्या पूर्ण फोकस ऑन बिझनेस आहे. आणि शेठनी मला सांगितलं की जसा त्याचा काय म्हणतात ते बिझनेस संपेल, पावसाळा चालू होईल.
पुणे आठ दिवसांनी, आठ दिवस आठ दिवस पुणे.
पावसाळा आताच चालू झालाय, तर तो आठ दिवस माझ्याकडे पुण्याला येणार आहे पठारेचं चिकन खाण्यासाठी स्पेशली.
हो, स्पेशल.
हां, स्पेशल. आणि त्याला मोमोज पण फार आवडतात. तिकडे आला की तो मोमो खाण्यासाठी जातो म्हणजे जातोच. पण ठीक आहे, आज आत्यासाठी आम्ही सगळेजण खूप खुश आहोत, कारण की लाईफमध्ये खूप स्ट्रगल केलंय तिने. आपला नवरा नसताना लहान म्हणजे दोन मुलांना एक एक वर्षाचे, एक दोन वर्षाचे असण्यापासून आतापर्यंत एवढं मोठं करण्यापर्यंत तिने जो स्ट्रगल केलाय, त्या स्ट्रगलचं मला असं वाटतं आता कुठेतरी चीज झाल्यासारखं आहे. आणि तिचा तोच आनंद पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. कसं वाटतंय तुझ्या ना लेकीच्या मुलाने गाडी घेतली, नाताने गाडी घेतली?
चांगलं वाटतं.
मोठ्याने बोल.
चांगलं वाटतं.
फक्त चांगलं वाटतंय का?
हा.
जास्त चांगलं नाही वाटत आहे का?
हा, चांगलं वाटतं.
जास्त चांगलं कधी वाटलं होतं? वैभवने गाडी घेतली, पपुल्याने गाडी घेतली का बाळाने गाडी घेतली, कधी जास्त चांगलं वाटलं?
सगळ्यांचं मला बरं वाटतं.
नाही नाही, सगळ्यात जास्त चांगलं कधी वाटलं, कोणत्या नाताच्या वेळेस वाटलं?
वैभवने.
वैभवने गाडी घेतली ना?
हा, मग त्याने आधी घेतली आणि मागून घेतली ना.
हा ना, मग जास्त आनंद वैभवच्या वेळेस झाला ना?
पहिलं त्याचं झालं, मग मागून याचं झाला.
हा ना.
हा.
पपुले, तुला काय वाटतं, कोणासाठी, तुझ्यासाठी जास्त आनंद झाला का वैभवसाठी?
आपलं लाडका नातू तोच आहे वैभव, आपण नाही, आपण आपल्याला कोण विचार.
हा, माझ्यासाठी गाडी घेतली ना. हा, तुला कोणीच झाली तर अरे काय राम कृष्ण हरी काही बरं.
अरे, सध्या अचानक मे महिन्यामध्ये पडणाऱ्या पावसामुळे हे नेक्साचं शोरूम असं वाटतं एखाद्या हिल स्टेशनवरती आहे, पण नाही, हे नारंगावच्या इथे आहे.
पण अरे कुठे बाहेर जायचं असलं की कपडे व्यवस्थित घालायचेच असतात ना.
ते पण चांगलं आहे का?
चांगली तूच म्हणतोय खराब आहेत म्हणून, आम्ही तर चांगलेच म्हणतोय. आमच्यात सगळ्यात चांगला तूच दिसतोय.
सगळेजण यायचे बाकी होते, थोडे जण आले होते, म्हणून म्हटलं चला कारचा आपण लुक तरी पाहूयात की कार कशी आहे. त्यासोबत गाडीचा हार, नंबर प्लेट ह्या सगळ्या गोष्टी साईड बाय साईड तिथे चालूच होत्या. नेहमी समोरच्या लोकांना शूट करत असते, तर आज असं वाटलं वेळ आहे तर चला थोडंसं स्वतःलाही कॅमेऱ्याच्या त्या बाजूने पाहूयात, म्हणून माझ्या छोट्या भावाच्या हातात म्हणून प्रफुल्लच्या हातात कॅमेरा दिला होता.
गाडी मास्तरची गाडी आहे.
अशी तर वाचायची पण आपली नाही.
त्याला मग वाटली ही गाडी हा चांगली आहे. तिकडे तिकडे बोल तिकडे.
नाही, आम्ही झालं बोलून आमचं, आम्ही घेतलं ऑलरेडी व्हिडिओ.
गाडी चांगली.
तिला विचारलं आम्ही कोणाच्या गाडीच्या वेळेस जास्त आनंद झाला, वैभव पपुल्या का आता तुमच्या गाडीच्या वेळेस? पपुल्या म्हणतो वैभवच्या वेळेस जास्त आनंद झाला तिला. आज आजी कोणाच्या वेळेस जास्त आनंद झाला?
ठीक आहे. अजय, तुला कोणी गाडी घेतली तेव्हा आनंद झाला?
समजेल ना.
समध्यांनी गाडी घेतली तेव्हा झालेलं आहे.
फायनली आत्याबाईची एंट्री झाली माझ्या. खुश का?
काय मी म्हणतो ते माझं काय काम नाही, पण आणलं मला इकडे लंगडत.
हा काय काम नाही म्हणजे लेकानी गाडी घेतली तुझं काम नाही बाई.
घरी येणारच आहे ना गाडी आता.
आणि आणलं नसतं तर परत म्हटली असती गाडी घेतली मला नेलं नाही, असं पण म्हटली असती लोक.
तसं नाही रे बाबड्या, तसं काय नाही आहे घरी.
हा हा फक्त आज रडू नको गाडीचं घेतल्यानंतर.
रड मी नाही कशाला रडू बाय.
आनंद झाला माणसं रडतात ना.
बावड्या काय म्हणतात होता, मोठी घ्यायची होती ना सात माणसांची.
हा कंप्लेंट आहे, मोठी गाडी घ्यायची होती, ही गाडी नको होती, पण आता ठीक आहे घेतली ना, अजून एक गाडी, दोन गाड्या येतील बघ.
हा आता मग आपल्या ऐकू त्याला मी.
एकेकाळी आपल्याकडे सायकल नव्हती का?
हा ना बाय, काय करते ती सायकल बाबांनी घेऊन दिली होती बाई सातवीला होती बावड्याला सायकल.
एक टाइम असा होता की सायकल पण नव्हती, आणि आता दोन दोन गाड्या घ्यायच्या. आता किती दोन पिकअप आहेत, ट्रॅक्टर आहे, आता ही गाडी आहे, अजून एक गाडी घ्यायची आहे मोठी.
हा मोठी नंतर घेऊ आता.
तरी मध्ये आत्याने माझ्या खूप पैसे खाल्ले दवाखान्यासाठी.
हा ना, लय मी पैसे खाल्ले बाई, सात आठ लाख रुपये खाल्ले.
तिचं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशनमध्ये खूप खर्च झाला, नाहीतर याच्यापेक्षा जास्त मोठी गाडी आली असती.
लय खर्च. हा ना, दहा तोळा सोनं बुक केलेलं गेलं.
गेलं ना? चाल चल.
सोनार मग फोन करत होता, घेऊन जा घेऊन जा शेठ, सोनं मागवणार आहे.
हा हा
पण हे मध्ये डोक्याचं निघालं, मग आता काय कॅन्सल केलं.
ऑपरेशन झाल्यामुळे जास्त डोकं चालतंय तिचं आता.
हम्म.
माझी आत्या आणि माझी आजी ही आहे मायलेकींची जोडी. तर आजचा हाच आनंद पाहण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलो आहोत.
फायनली घरातील सगळी माणसं आली आणि इथे चाललेलं आहे त्यांचं शूट, जे आजकाल ट्रेंडमध्ये आहे कार डिलिव्हरी घेताना. आणि इथे झालेली आहे माझ्या लाडक्या दादूची एंट्री. थोडेसे लेट झालेले आहेत पण आलेले आहेत.
काय बोलतो?
हां.
काय रे तुमडे, तुझं अभिनंदन. बरी परिस्थिती आली, गाडी घेतली तू, मुलं चांगली निघाली. मला त्रास देते, चांगली आहे. अजून एक त्रास देते ते. अभिनंदन. या मातोश्री, कसे हो? माझ्या बाप माझ्या बापाची वेळ ओढून सोडून द्या फक्त.
हां,
आता पाठीमागं.
मागं माणूस वडायला आहे special.
Okay, ready, one two three.
हसा जरा. काय अरे,
तुझं अभिनंदन. छोटी चुमडी.
चावी द्या, चावी. मोठी चावी आणा.
इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ, समोर.
आपल्या आईवडिलांची जी पिढी आहे त्यातील जी नाती आहे, भावा-बहिणीचं नातं असू दे किंवा आई मुलाचं नातं असू दे, ते इतकं खरं आहे की कोणाला दाखवण्यासाठी त्यांना काही करण्याची गरज नाही. आणि त्यांचं हे नातं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की ह्या नात्याची कमतरता किंवा हे नातं कुठेतरी आजच्या जनरेशनमध्ये म्हणजे आपल्या जनरेशनमध्ये कुठेतरी कमी पडत चाललेलं आहे. ते बॉन्डिंग कुठेतरी मिसिंग आहे आपल्या सगळ्यांमध्ये. आपल्याकडे प्रेम आहे तर आहे, परंतु त्यांचे जे निस्वार्थ प्रेम आहे ना, ते कुठेतरी मला असं वाटतं की आता कमी होत चाललेलं आहे.
सीट कव्हरचा वास खूप डेंजर येतोय आतमध्ये. चांगलं
Kalyani घेते गाडी.
नाही, तो घेईल ना. खूप दिवसांनी मार्केटमधनं भाजी घेतली मी, ते पण मंचरच्या मार्केटमधनं. आजी बघ किती वय तरी भाजीला आल्यात. हा.
दिवसभर गाडी चालवल्यानंतर दमलेला माझा भाऊ मला घेऊन आलेला आहे निरगुडसर येथे प्रसिद्ध असणारी आवारींची मटकी भेळ खाण्यासाठी. तर दोघांनी मस्त असा मटकी भेळवरती ताव मारला आणि निघालो पुन्हा घरच्या वाटेला. तर आजचा हा व्लॉग खूप स्पेशल होता माझ्या आत्यासाठी आणि तिच्या मुलांसाठी. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं हे प्रेम आमच्या ह्या फॅमिलीवरती नेहमी असंच राहू द्यात. धन्यवाद.